शेतकरी बांधवांनो, कानडी बोरगाव येथील हा M S दहा हजार एक ओरिजिनल ऊसाचा हा प्लॉट आहे आणि श्री घोडके यांचा हा प्लॉट आहे. तर निरीक्षण आम्ही घेतली तर हे जे काही अशा पद्धतीची जी काही वाढ आपल्याला दिसत आहे तर ही वाढ जी आहे ते चाबूक कानीची आहे. इथे एक हे बेट आहे, त्याचप्रमाणे इथं बाजूला सुद्धा एक बेट जे आहे ते आपल्याला तिथं गवताळवाडीचं दिसेल. दुसरा प्रॉब्लेम आणखीन हा की पोंगेमर दिसत आहे. आता इथं जर आपण पाहिलं तर ही पोंगेमर जी आहे ते आम्ही पाहिले निरीक्षण घेतले तर ह्याच्यामध्ये लवकर येणारी खोडकीड जी आहे तर तिचा हा ह्याच्यामध्ये प्रादुर्भाव दिसतोय आणि त्याच्यामुळं ह्या खोडवा ऊस पिकामध्ये जे आहे ते हे दोन प्रॉब्लेम जे आहे ते सध्याच दिसत आहेत. तर ह्याचं व्यवस्थापन करणं गरजेचं आहे, कारण की आणखीनही पिल्ले जे आहे ते म्हणजे छोटे ऊस जे आहे ते जे काही उगवून येलेले आहेत तर त्या ठिकाणी पोंगेमर मोठ्या प्रमाणामध्ये दिसत आहे. त्याच्यामुळे एकरी ऊसाचं प्रमाण आपलं कमी होईल आणि आपलं नुकसान होण्याची शक्यता आहे. तर अशा ठिकाणी जे आहे ते आपण क्लोरॅन्ट्रीप्रोल नावाचा जो काही घटक आहे तर त्याची फवारणी जी आहे ते आपण करणं गरजेचं आहे. त्या माध्यमातून ही जी आळी आहे तर ह्या आळीचं जे आहे ते व्यवस्थापन जे आहे ते आपण करणं गरजेचं आहे. तर पंधरा लिटरच्या पंपाला क्लोरा क्लोरॅन्ट्रीप्रोल म्हणजे कोराजन जे आहे ते आपण आठ ते दहा मिलीपर्यंत जे आहे ते घेऊ शकतो आणि फवारणी करू शकतो आणि त्या माध्यमातून ह्या किडीचं व्यवस्थापन आपण करू शकतो. प्रिव्हेंटिव्ह म्हणून जर आपल्याला हे चाबूक कानीचं प्रमाण जर असं वाढत आहे असं जर वाटत असेल तर अशा ठिकाणी आपण अमिस्टार टॉप नावाचं म्हणजे डायफेकोनाझोल नावाचा घटक जे आहे तर तो घटक आपण असलेलं आंतरप्रवाही बुरशीनाशक आपण घेणं गरजेचं आहे. एक मिली प्रति एक लिटर पाणी याप्रमाणे त्याचं प्रमाण आहे. पंधरा लिटरच्या पंपाला आपण पंधरा मिली याप्रमाणे घेऊ शकतो. दुसरा विषय इथं आणखीन मी दाखवेन की आता बऱ्याच ठिकाणी काय व्हायलंय की ऊसाचे खालचे पानं जे आहेत ना तर बऱ्याच शेतकऱ्यांचे ऊसाचे खालचे पानं अशा पद्धतीने जे आहे ते कडकडून आतमधल्या साईडला जे आहे ते असे वाळत वाळत येत आहेत. तर बऱ्याच शेतकऱ्यांनी काय केलंय, पोटॅश देणंच विसरलेत किंवा पोटॅश टाकत असताना पीडीएम पोटॅश टाकले. आता पीडीएम पोटॅश टाकत असताना आपण त्याच्यामध्ये त्या पोटॅशचं प्रमाण किती आहे ह्याचा कोणी अभ्यास करत नाहीये, फक्त एक बॅग टाकताय. तर त्याच्यातून जी काही पूर्तता होणं गरजेची असते तर ते होत नाहीये आणि त्या अनुषंगानं आपण ह्या फवारणीमध्ये जर तेरा झिरो पंचेचाळीसचा जर स्प्रे आपण त्याच्यामध्ये जर घेतला तर निश्चित ही अन्नद्रव्याची कमतरता सुद्धा जी आहे ते भरून निघेल आणि मग त्याच्यामुळे पुढचे जे काही आपले पानं जे आहेत मध्य भागातले जे पानं आहेत जे त्याचा ॲपिरन्स असा होणार आहे ते जे आहे ते तिथं होणार नाही. अशा पद्धतीने जे ते आपण फवारणी जर घेतली तर ऊस पिकाचं एकात्मिक कीड रोग अन्नद्रव्य व्यवस्थापन जे आहे ते ह्याच्यातून होऊन जाईल. दुसरा विषय आणखीनही आता मेचा महिना म्हणजे पहिलाच आठवडा आहे, आणखीन पुढं जे आहे ते उन्हाचे दिवस राहणारच आहेत. तर मग अशा ठिकाणी जे आहे ते ऊस पिकाचं जे काही उन्हामुळं जे काही होणारा जो काही स्ट्रेस आहे ऊस पिकामध्ये तो घालवण्याच्या अनुषंगानं आपण ह्याच फवारणीमध्ये वसंत ऊर्जा अशा ऊसाला आपण एक पाच ते दहा मिली पण प्रति लिटर याप्रमाणे जे आहे ते आपण घेऊ शकतो. त्याच्यामुळे काय होणार आहे, ह्या पानांवर जे आहे ते वसंत ऊर्जेची जे आहे ते कोटिंग होणार आहे आणि त्याच्यामुळे बाष्पीभवन जे काही इथून होणार आहे तर ते कमी प्रमाणात होण्यासाठी जे आहे ते आपल्याला त्या ह्या फवारणीची आहे ते आपल्याला मदत होणार आहे. या पद्धतीने आपण जे आहे ते आता सद्यस्थितीत आपल्या ऊस पिकाचं व्यवस्थापन करावं.